ठरलं तर मग या मालिकेच्या 7 मार्चच्या भागामध्ये प्रिया सांगत असते, चल पूर्णाजी, मी तुझ्यासोबत येते, आपण जाऊया पोलीस स्टेशनला प्रताप मामाला भेटायला. तेवढ्यात तिथे रविराज येतात आणि कोणी कुठे जायची गरज नाही आहे, मी स्वतः प्रतापला घेऊन आलोय असं म्हणत एंट्री करतात. आता मात्र पूर्णाजीला खूप आनंद होतो. प्रताप प्रताप असं म्हणत ती प्रतापला मिठी मारण्यासाठी समोर येते. तेवढ्यात मागून महिपती आणि साक्षी या दोघांना पाहून आता मात्र सायलीचा राग अनावर होतो. पण त्यावेळेला सायली काही बोलू शकत नसते, काही करू शकत नसते. त्यामुळे साक्षी खूप मोठ्या टेचामध्ये सायलीला अगदी टशन देते. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी म्हणते, प्रताप प्रताप तू आलास, खरंच तुला पाहण्यासाठी माझे डोळे किती आसुसले होते. तेवढ्यात रविराज म्हणतात, तन्वी, तनू तू इकडे कशी काय? यावरती प्रिया सांगते, मला ज्या वेळेला ही न्यूज कळली ना तेव्हा मी इकडे आले. पूर्णाजीला माझ्या आधाराची गरज असेल म्हणून मी धावत पळत इकडे आले बाबा, असं म्हणत प्रिया आता नाटकी आवाणत असते. त्यावेळेला पूर्णाजी मात्र प्रतापला मिठी मारून रडत असताना इकडे सायलीने विमलला कल्पनाला खाली बोलवायला सांगितलेलं असतं. कल्पना खाली येते आणि खरंच तुम्ही आलात असं म्हणत रडायला लागते. त्यावेळेला प्रताप म्हणतो, कल्पना शांत हो बरं, म्हणजे कसं आहे ना, आता मी आलोय, तू काही रडू वगैरे नकोस. आणि तो म्हणतो, मला ना रविराजने सोडवलं. पूर्णाजी म्हणते, पण अर्जुन तर म्हटला होता की शनिवार रविवार असल्यामुळे बेल काही होणार नाही. यावरती प्रताप म्हणतो, हो, रविराजने आपलं सगळं कसं पणा लावलं आणि मला सोडवलं. रविराज म्हणतो, नाही हं पूर्णाई, म्हणजे मी एकट्याने काही नाही केलेलं आहे. या सगळ्यामध्ये जर कोणी महत्त्वाचा वाटा उचलला असेल तर ते महिपती शिकरे यांनी जीवाची बाजी लावत म्हणजे स्वतः आजारी असताना सुद्धा बेल देण्यासाठी उठून आले. महिपत म्हणतो, नाही हो, एवढं तुम्ही कौतुक करताय तितकं मी फार काही केलेलं नाही आहे. प्रताप म्हणतो, काय गं कल्पना, म्हणजे अर्जुन त्यावेळेला मला पोलीस स्टेशनला भेटायला आला ना, नंतर तुमच्यासोबत जो निघाला तो पुन्हा आलाच नाही, कुठे आहे तो? यावरती कल्पना म्हणते, सायली अगं तुला माहिती आहे का अर्जुन कुठे आहे ते? बघ बरं तू फोन लावून. सायली म्हणते, हो आई, मी फोन लावून बघते. असं म्हणत सायली आता अर्जुनला फोन लावायला निघते, पण अर्जुनचा फोनची रिंग वाजत असते. अर्जुन फोन काही उचलतच नाही. तो त्याच विचारामध्ये असतो आणि तो रागारागात आपल्या घरी येत असतो. सायलीला मात्र या सगळ्यामध्ये महिपती आणि साक्षी यांचा खूप राग येत असतो. सायली फोन लावते, अर्जुन फोन उचलत नाही. कल्पना म्हणते, काय ग, काय होतंय? यावरती सायली सांगते, आई अहो रिंग वाजते पण फोन काही ते उचलतच नाहीयेत. मग इकडे प्रतापला आता मात्र रविराज म्हणतात, चल प्रताप, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, आपण तुझ्या रूममध्ये जाऊया. मग प्रतापला घेऊन रविराज रूममध्ये येतो आणि म्हणतो, मला सांग, या सगळ्यामध्ये तुला अडकवणारं कोण असेल? म्हणजे कोणी बिझनेस रायवली वगैरे असं कोणी आहे का की ज्याच्यामुळे तुला या सगळ्यामध्ये अडकवलं गेलंय? तू नीट विचार कर, कारण आत्ता फक्त तुला बेल मिळाले, या सगळ्या प्रकरणातून आपल्याला तुला बाहेर काढायचं आहे ना, त्यामुळे मला असं वाटतंय की नीट विचार कर, कोण या प्रकरणाच्या मागे असू शकतं.
असं म्हणत रविराज प्रतापला विचार करण्यासाठी सांगत असतात. तोपर्यंत इकडे पूर्णाजी सांगत असते, विमल, महिपत शिकरेंसाठी काहीतरी गोडाधोडाचं जेवण कर बरं. महिपती म्हणतो, नको म्हणजे पूर्णाई, म्हणजे मी तुम्हाला पूर्णाई म्हटलं तर चालेल ना? यावरती मात्र आता पूर्णाई म्हणते, मला माझ्या सगळी मायेची माणसं पूर्णाईच म्हणतात. त्यावरती महिपती नाटकं करत म्हणतो, अहो हो, माझं पण तसंच माया आहे प्रतापरावांवरती आणि त्यासाठी मी त्यांना सोडवलं, इतकं काही नाही आहे, गोडधोड करण्याची गरज नाही आहे, मी पण तुमच्या घरचाच आहे की. यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, असं कसं, आमच्या प्रताप मामाला सुखरूपपणे तुम्ही ते सोडवून आणलं याच्यासारखंच दुसरं काही काम नाही आहे, खरंच गोडाधोडाचं जेवण जेवल्याशिवाय तुम्ही इथून जायचंच नाही. आता मात्र सायली आणि कल्पना या दोघींनाही महिपत आणि साक्षी इकडे आल्याचा खूप राग आलेला असतो आणि त्या दोघीजणी रागारागाने त्याच्याकडे पाहत असतात. महिपत आणि साक्षी मात्र निर्लज्जासारखे तिकडे आता सायलीकडे पाहतात आणि कसं नाकावर टिचून आलो असं आता दाखवत असतात. अश्विनला पण हे सगळं आवडत नसतं. तेवढ्यात रागारागात अर्जुन आता दाराच्या बाहेर येतो आणि घरामध्ये एंट्री करणार हे सगळं चैतन्य पाहतो आणि तो लपतो आणि विचार करतो, मी आत गेलो तरी पण प्रॉब्लेम आणि आत याने अण्णा आणि साक्षीला पाहिलं तरी पण प्रॉब्लेम, काय करावं असं म्हणत लपलेला चैतन्य अर्जुनच्या मागोमाग निघतो. तोपर्यंत महिपती गप्पा मारत असतो. अर्जुन रागारागामध्ये आत जातो. आता मात्र चैतन्य विचार करतो, मला पण याच्या मागे जायलाच पाहिजे. चिडलेला अर्जुन रागारागात आत येतो, महिपतचा गळा धरतो आणि तुझी हिंमत कशी झाली इथे येण्याची असं म्हणत त्याला खाली पाडतो. रविराज म्हणतात, कसला तरी आवाज आलाय म्हणून प्रताप आणि रविराज हे दोघं सुद्धा खाली येतात तर अर्जुनने महिपतीची कॉलर धरलेली असते. रविराज म्हणतात, अर्जुन हे तुझं अति होतंय हा, सोड महिपत शिकरेंची कॉलर सोड. यावरती मात्र आता अर्जुन म्हणतो, हिंमत कशी झाली माझ्या घरात येण्याची, तुझी हिंमत कशी झाली, चल निघ इथून. प्रताप म्हणतो, अर्जुन थांब, काय चाललंय तुझं? आता महिपतला ढकलल्यावरती तिकडे आता चैतन्य येतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा, पण या महिपत शिकरेसारख्या माणसाला आता चैतन्य गडकरी सुद्धा नाही वाचवू शकत असं म्हणत तो चैतन्याला पण टोमणा मारतो. प्रताप येतो आणि अर्जुनच्या एक थोबाडीत देतो आणि म्हणतो, अर्जुन तुझं हे जरा अतिच चाललंय बरं का, म्हणजे मी मगापासून गप्प आहे, ज्या माणसाने मला सोडवलं त्याच माणसाच्या थोबाडीत देतोयस. यावरती अर्जुन म्हणतो, डॅडा तुम्हाला कळत नाहीये, याच माणसाने तुम्हाला अडकवलंय आणि हाच माणूस तुम्हाला सोडवण्याचं नाटक करतोय, या सगळ्यामध्ये तुम्ही अडकताय, तुम्हाला या गोष्टी कळतच नाहीयेत असं म्हणत अर्जुन आता प्रतापचे डोळे उघडण्याचं काम करत असतो. महिपत म्हणतो, मी काय केलंय, माझ्यावरती एवढा तुमचा राग तरी का आहे असं म्हणत आता मात्र इकडे पूर्णाजी म्हणते, अर्जुन तुझं चाललंय तरी काय, हे तू काय करतोयस आणि चैतन्यासोबत तुझं भांडण काय चाललंय काय? आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन सगळ्यांना परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही जे बघताय ते तुम्हाला अडकवण्यासाठी रचलेला सापळा आहे, सापळा. हा महिपत शिकरे सापळा रचतोय आणि त्यात तुम्ही अडकताय. मग प्रताप महिपतीला घेऊन आत येतो. त्यावेळेला इकडे आता चैतन्य म्हणतो, कृतज्ञ आहेस तू, कृतज्ञ, जो माणूस तुझ्यासाठी इतकं करतोय ना त्यासाठी तू इतका कृतज्ञ वागू नकोस, असं म्हणत चैतन्य आणि अर्जुनमधलं भांडण पाहून आता मात्र पूर्णाजी म्हणते, काय चाललंय हे? तुम्ही दोघंजण जीवश्य कंठस्य मित्र आज असे भांडताय कसे? नक्की काय घडलंय? असं म्हटल्यावरती साक्षी सांगते, अर्जुन सर तुमचा माझ्या अण्णांवरती आणि चैतन्यवरती इतका राग का आहे बरं? असं म्हणत आता सगळं घरच्यांच्या समोर चैतन्याचं आणि अर्जुनचं भांडण येतं. पूर्णाजी विचार करते, काय घडलंय हे? चैतन्य आणि अर्जुनचं भांडण तरी कधी झालं? रविराज म्हणतात, पूर्णाई मी तुम्हाला सांगतो, अर्जुनचं कसं आहे ना, त्याचं फक्त एका केसपासून सुरुवात होऊन त्याच केसपर्यंत सगळं येऊन थांबतं आणि त्याचमुळे हे सगळं घडलंय. म्हणजे आता या केसमध्ये मधुभाऊंच्या केसमध्ये साक्षी आरोपी आहे आणि त्याच साक्षीसोबत चैतन्याचं मैत्री जमली, त्या दोघांचं प्रेम जमलं आणि हे ज्या वेळेला अर्जुनला समजलं ना त्यावेळेला त्याने चैतन्याला खूप बडबडलं आणि चैतन्यासोबतचे संबंध तोडले. फक्त ह्या एका केसमुळे अर्जुन आपले अनेक संबंध बिघडवून घेत आहे. यावरती अर्जुन म्हणतो, एका केसमुळे नाही आणि तुम्हाला साक्षी तुमची क्लायंट आहे म्हणून ती निर्दोष वाटत असेल कदाचित, पण साक्षीचा खरा रंगरूप हा फक्त मला माहिती आहे. तुमच्या डोळ्यावरती तुम्हाला जे दाखवलं जातंय तेच तुम्ही पाहताय. यावरती पूर्णाजी म्हणते, अर्जुन काय चाललंय तुझं? म्हणजे आता चैतन्य, महिपती शिकरे, साक्षी शिकरे, रविराज हे सगळे तुझ्यासाठी एका केसमुळे वाईट होणार? त्यावरती कल्पना म्हणते, सायली म्हणजे आतापर्यंत अर्जुन जे डिस्टर्ब होता ते याच सगळ्यामुळे का? सायली म्हणते, हो आई, याच सगळ्यामुळे ते डिस्टर्ब होते आणि म्हणूनच मी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांचा स्ट्रेस कमी करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याच्यामध्ये यांची चुकी नाही आहे. हा महिपत शिकरे आणि ही साक्षी शिकरे नाटकी माणसं आहेत, हे दोघंजण सगळे आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करतायत. यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, अर्जुन तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती हं. म्हणजे हे सगळं ना या मुलीमुळे घडलंय, या मुलीमुळे तुमची मैत्री तुटलेली आहे, या मुलीची केस घेतल्यापासून तू असा विचित्र वागत आहेस, या मुलीच्या केसमुळे सगळे नातेसंबंध तू तोडलेस. यावरती आता मात्र प्रताप म्हणतो, अर्जुन मला पण तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. असं म्हणत सगळेजण सायलीला दोष देतात. मग मात्र अर्जुन सायलीचा हात गच्च धरतो आणि म्हणतो, सायलीमुळे माझी मैत्री बिलकुल तुटलेली नाहीये, या सगळ्याला सायली कारणीभूत नाहीये. अस्मिता म्हणते, मग काय, त्या मुलीची केस घेतलीस आणि तेव्हापासूनच तू असा विक्षिप्तासारखा वागायला लागलेला आहेस. सायली म्हणते, तुमचा सगळ्यांचा काहीतरी गैरसमज होतोय, अर्जुन सर म्हणतायत ते बरोबर आहे, हे महिपती आणि साक्षी हे दोघंजण खूप बनाव करतायत. त्यावरती सायलीवरती कुणी विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करत नाहीये. आता मात्र इकडे पूर्णाजी म्हणते, मग जर का तुला ह्या दोघांची मैत्री पुन्हा जुळावीशी वाटत होती तर आम्हाला का नाही सांगितलंस? आम्हाला सांगितलं असतंस तर आम्ही कदाचित दोघांची मैत्री पुन्हा जुळवून दिली असती ना, म्हणून तू आम्हाला नाही सांगितलंस. अश्विन म्हणतो, पूर्णाजी आपल्याला टेन्शन नको म्हणून सांगितलं नसेल, असं काय करतेस तू? यावरती मात्र आता सायली म्हणते, हो घरामध्ये उगाच टेन्शनचं वातावरण नको म्हणून मी कुणालाही काहीही सांगितलं नाही. असं म्हणत सायली आपली बाजू समजावून सांगत असते. पूर्णाजी म्हणते, तुझी नाटकं बंद कर, तुझी नाटकं अर्जुन समोर, आमच्या समोर तुझी नाटकं चालणार नाहीत.
आता रविराज चांगलेच खवळतात आणि रविराज म्हणतात, हो पूर्णाई, म्हणजे खरं सांगू का तर सुभेदारांच्या घरामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ना त्या सगळ्यासाठी कारणीभूत आहे ही मुलगी. सुभेदारांच्या घराला लागलेली कीड आहे कीड, असं म्हणत रविराज सायलीवरती इतके घाणेरडे आरोप करतात. सायलीला खूप वाईट वाटतं. सगळ्यांना मात्र खूप मजा येते. त्यावेळेला इकडे पूर्णाजी म्हणते, रविराज तुम्हाला काय वाटतं, मला माहीत नाही आहे का हे सगळं? अर्जुनने चुकीच्या मुलीवरती प्रेम केल्यामुळे आमच्या घरावरती संकटावरती संकट येतच आहेत, पण या सगळ्यामध्ये अर्जुनचे डोळे काही उघडत नाही आहेत. मग मात्र आता इकडे सगळेजण एक एक जायला निघतात तेव्हा प्रताप म्हणतो, अर्जुन तू न आयुष्यात या मुलीवरती प्रेम करून खूप मोठी चूक केलेली आहेस, असं म्हणत प्रताप आता अर्जुनवरती खूप चिडतो. सगळेजण निघून गेल्यावरती अर्जुन म्हणतो, सगळ्या अख्ख्या दुनियेने जरी मला हे सांगितलं ना तरी माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे मिसेस सायली. सायली म्हणते, सर तुमच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही आणि हे महिपती आणि साक्षी हे जे नाटक करतायत ना या नाटकाचा पर्दाफाश आपण करायचा, महिपती आणि साक्षी यांचं खरं रूप सगळ्यांच्या समोर आणायचं, असं म्हणत सायली आता अर्जुनला वचन देते की महिपती आणि साक्षी या दोघांना धडा शिकवण्यामध्ये मी तुमची साथ देणार आहे.